तर कसं काय मित्रांनो, सकाळी सकाळीच आम्ही हिंडणं चालू केलं होतं. तर हिंडणं कशासाठी चालू केलं तर भाऊला फोन घ्यायचा होता आज. खूप हिंडलो पण जो लागत होता तो काही भेटलाच नाही आम्हाला.
तर मित्रांनो, सगळं हिंडून झाल्यावर आम्ही चाललोय आता फोन बॉक्सच्या दुकानावर. सगळीकडं फोन बिन पाहून आता शेवटी फायनली आम्ही फोन बुक वगैरे केलाय. तर चाललोय, मागं बसेल भाऊचा भाऊ आहे आणि आमचा भाऊ आहे, मम्मी ते येणार आहेत मागून. तर जुळेल राहा आमच्यासोबत. खूप भारी भाऊ स्वतःची जीवावर फोन घेतो, खूप आनंद आहे. त्याच्यानंतर ते सध्या क्वालिटी खराब आहे, त्याच्यानंतर प्रो क्वालिटीमध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल, जुळेल राहा तुम्ही.
तर अशाच प्रकारे आम्ही मग आता आलो आहे फोन बॉक्सच्या दुकानाजवळ. तर आम्ही आता थोडं ट्रॅफिकमध्ये फसलो आहे. बघू शकता तुम्ही, आता हे आलं आहे दुकान फोन बॉक्सचं, बघू शकता तुम्ही. तर हा या साईडने एक नंबरला जो दिसतोय तो फोन आम्ही फिक्स केला आहे. फोन डिलिव्हरीचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी थोड्याफार क्लिप काढून घेतो एकदा. बघू शकता कशा क्लिप वगैरे काढून घेतल्यात. सगळ्या क्लिप वगैरे काढून झाल्यावर भाऊ बघा किती आनंद आहे भाऊला. आणि हा फोन आहे, आता फोनची सेटिंग बिटिंग करून घेतोय भाऊ. बघा पैसे गिसे देतोय आता एकदम ओकेमध्ये. फोन घेऊन ओपन केला. बघू शकता भाऊला किती आनंद आहे, एकदम खुशम खुश झालाय भाऊ. भाऊ आपल्याकडे फोन देतोय क्वालिटी चेक करण्यासाठी. तर फोनची क्वालिटी वगैरे, फीचर्स वगैरे आणि सगळेच एकच नंबर आहे. प्रीमियम क्वालिटी सर्व. फोन पण तसंच प्रीमियम पद्धतीचं आहे. कॅमेरा वगैरे सगळं एकदम ओकेच आहे. तर सगळं चेक करून झाले. आता फोन घेऊनचं पैसे गिसे देऊन टाकले सगळे, एक रुपये शिल्लक नाही ठेवला, सगळे देऊन टाकले त्याला जेवढे होते तेवढे. तर धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत जुडल्याबद्दल, धन्यवाद.